नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप खास आहे आपल्या कोकणातल्या गावच्या भेटीचा. मे महिना सुरू झाला मित्रांनो, आंब्याचा सीझन एकदम भरभराटीने आहे आणि उन्हाळ्याची सुट्टी मजा घेण्यासाठी आपण चाललो आहे आपल्या कोकणात चाललो आहे, दापोलीमध्ये चाललो आहे. मित्रांनो, मे महिना म्हणजे मुंबईला स्पेंड करण्यासारखा विषय नाही आहे. सो आपण सगळे चाललो आहे, गावी चाललो आहे. आपल्या बॅग्स वगैरे सगळ्या रेडी झालेल्या आहेत. Vishwank also ready. Vishwank, say hi.
Hi.
Vishwank, how are you?
Hi, fine.
मित्रांनो, आपण सगळे रेडी झालो आहे, ऑल are ready. Mummy आतमध्ये फोनवर बोलते आहे आणि एक पर्सन आपल्याला मिस आउट आहे. मिस आउट म्हणजे डॅडी, जे ऑलरेडी गावी गेलेले आहेत. एक आपल्या मित्राचं आणि मैत्रिणीचं लग्न होतं, सो आपल्याला सुद्धा ते लग्न अटेंड करायचं होतं, पण ते राहून गेलं because of some personal किंवा ऑफिशियल इश्यूमुळे ते आम्हाला नाही जाता आलं. हा मित्रांनो, व्लॉगला एन्जॉय करा, खूप सुंदर व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. I hope सुंदर व्लॉग आपण करायचा प्रयत्न करू. So enjoy the vlog, stay tune. मित्रांनो, आपली गाडी आता वैष्णवी धाब्यावर थांबलेली आहे. ऑलमोस्ट आपण अर्ध्या रस्त्यावर पोचलेलो आहोत. आपण दर टायमाला आपण बाहेरचं खातो, पण या टायमाला आपण घरून जेवण आणलेलं आहे. मेथीची भाजी आणि चपाती आणली आहे, कारण की हॉटेलचं जेवण तेवढं क्वालिटी जेवण नसतं. सो आता आपण ठरवलं आहे की नेहमी आपण व्हेजच जेवण जेवूया.
करतात यार.
पिल्लू,
का सगळं उतरला खाली.
आणि आपल्याला पिकअप करायला डॅडी आलेले आहेत. पिल्लू, कुठे आलो आपण?
कोकडे.
कुठे? बूम. इकडे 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 ना. खूप लेट झालं आपल्याला गावी पोचायला, कारण की ट्रॅफिक मजबूत भेटलेलं आपल्याला मध्येच रस्त्यामध्ये.
हा, ट्रॅफिक पण भरपूर वेळ, 2 तास ट्रॅफिक मध्ये.
हो ना, भूत.
चुप, माझं डोकं दुखायला लागलं.
हे डायपर बॉय. पिल्लू,
आलीच नाही. नाही.
अरे आई कुठे गेली? आई आई ग, वर तरी यायचं वाईस घ्यायला. आई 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 देवा देवा, बरं आहे ना?
आईला आवाज दे.
तुम्ही आई बघ, कोकोवाली आई.
कोकोली आई.
सुनी किधर आ गए हम, किधर आ गए कोकोवाली.
कोको.
हा
कोको आ.
मग असं नांगता येत असा.
नंगू नाही आहे.
हवा नाही इथे या.
आणि मित्रांनो, आपण तुम्हाला लास्ट टाइम बघा मी तुम्हाला फणसाचे झाड दाखवलेले, त्याची आई बोलते पिकलं आहे.
तो काय कवलाय
असा ठोकून समजतो मित्रांनो फणस पिकलाय की नाही.
दाखवलं.
मित्रांनो आपण लगेच फ्रेश होतो आणि लगेचच भेटूया, लगेच फ्रेश होऊन. आपलं फ्रेश झालेलं आहे मित्रांनो एकदम. आणि दिवसाची सुरुवात आपण चहापासून करतोय.
चवळी 15 टक्के करायला भेटतात.
नाश्त्याला मित्रांनो शिजवलेले चवळी आहे वाटतं ही, उकडलेले. उम्या चाय.
नाही नको.
अरे नील, वा एक नंबर यार नील. नाही त्या ब्लॉगमध्ये बघितलं तू जीवावर बोलत असेल.
इकडे मंदिर मारा ये लवकर.
लवकर ये, लवकर ये वहिनी.
मंदिर मारा ये लवकर.
ओ वहिनी,
तर मग आपल्याला एक साप दिसला.
लवकर ये, साप आहे. हा बघ, त्यानं बघितला.
ते लागलं.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Bye पिलू, काय करतोय तू? हा. मित्रांनो, काल आपल्या गावी मीटिंग होती. सो कालचा पूर्ण दिवस आपला मीटिंगमध्येच गेला, त्यामुळे आपल्याला ब्लॉग पूर्ण करता आला नाही. सो आता मी ह्या ब्लॉगला कंटिन्यू करतोय. मित्रांनो, आता ना आपण आलो आहे आपल्या गावच्या टुर्नामेंट आहेत, म्हणजे आपल्या गावची मुलं खेळायला आली आहेत. सो आपण पण आलो त्यांना चेअरअप करायला. माझ्याबरोबर आहे उमेश आणि रोहन आहे. रोहन आहे का? सो आता आम्ही जरा सेपरेट जरा स्पेसमध्ये आलो आहे आमच्या. थोडंसं नदीकाठी आलो आहे, थोडंसं काहीतरी जेवण घेतलं आपण, चायनीज घेतलं आहे, ते खायला आलो आहे.
तिथं बसते वरती.
खाली बसता ना. मित्रांनो, मस्तपैकी आपलं एकदम जेवण झालं आहे. नदीच्या काठी बसलेलो मस्त, थोडीफार आंघोळ वगैरे केली आपण. आणि आता मित्रांनो आपण चालू आहे, आपला आता मॅच चालू होणार आहे, आता आपला राऊंड आहे. सो आपण सगळे चालू आहे, आता चेअरअप करायला चालू आहे. I hope काल पण गेलेलो, पण काल पण हरलेले. आज I hope की जिंकतील आज मुलं आणि आपल्याला एन्जॉय करता येईल आजचा दिवस.
जो डावखुरा बॅटर आहे स्ट्राईकला. आता मात्र नो आहे आणि या नो वर बघूया, एक धाव तर पूर्ण केलेली आहे.
नो बॉल
दुसऱ्या धावेसाठी चांगला प्रयत्न, चांगला थ्रू. त्या दरम्यान दोन धावा.
मग व्हिडिओ पण चालू झाली. व्हिडिओ नको, मग व्हिडिओ काढणे. ही आपली आमकोल टीम हरून आलेली आहे अशा तऱ्हेने. प्लेयर आजी माझी हिटर महेश करण, तेजस जाधव.
जाखमाता क्रिकेट संघ चिंचघर.
आणि मित्रांनो, आपण खेळून आलेलो आता आणि आता आपण चाललो आहे, आपल्या मामाच्या मुलाचं लग्न आहे विक्कीचं. सो आपण आज हळदीसाठी चाललो आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, इथून 3 किलोमीटरचा रस्ता आहे. सो आपण वॉकिंग जातो आहे. आईला बाय करूया. आई बाय, काळजी घे. आम्ही चल बाय आई. हा.
ए बाबा, हे टाइम आहे प्रेम.
ओके चल बाय. चलो गाईज, आपले मित्र आज मुंबईला चालले, सो आपण त्यांना बाय बाय बोलूया.
फिक्स नाहीये.
फिक्स नाही आहे, मजाक करतो खरं.
मन झाला नाही.
जाणार की राहणार समय.
जाणार ना भाई. नाही नाही, मी ट्राय करतो त्याला थांबवण्याचा.
ओके चलो बाय.
जर ट्राय केला तर तुला दिसेल तो इकडे आहे तो.
येस. आता समीर एवढं तुला मी आग्रह करतोय, सो आपल्या आग्रहाचा आहे खूप मान ठेवेल समीर. नाही <laughs> चल आई बाय.
मी ट्राय करेन, मी माझं पूर्ण ट्राय करेन त्याला थांबवायचा.
चला बाबा bye.
Enjoy.
Yes, all are set. आपण एक बॅग घेतलेली आहे, कॅरी बॅग. कॅरी बॅग नाही, काय बोलतात तिला, travelling bag. Bhishma hi, how are you?
हाय करणं is more important.
तो कधी घेतलं?
कालच शॉपिंग त्याची जोरदार चालली आहे.
वा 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 वा.
हा, गाडी आली पाठवून.
अरे इथे चढण आहे ना तिकडे, तिकडे आरामात घेईल. पुढे पुढे.
हाय, उभे राहू रे, तू का बसले, उभे राहा. हाय
दीदीला बाय कर. बाबा बाबू करतोय, बाबू बाय करतोय.
मित्रांनो, आपण ॲक्च्युली गाडी नाही केलेली आहे. काय बोलतो अंकू, काय बोल जरा जोरात बोल.
काय गाडी नाही गेली तर मग काय, भेटली तर करायला जायचं. निसर्गाची मजा घेत जाता.
गाडी भेटली पाहिजे. हां, ॲक्च्युली आपण निसर्गाची आणि मस्त संध्याकाळच्या उन्हाची मजा घेत चालतो आपण. कसं वाटतं तुला चालायला अंकू?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय, पण तोंडावर नाही दिसत आहे चांगलं वाटतंय. मित्रांनो, हे मोठे मोठे तुम्ही JCB वगैरे बघू शकता. हे आपल्या गावामध्ये आता मायनिंग होतं आहे आणि या मायनिंगचा त्रास येणाऱ्या पुढच्या पिढीला खूप होणार आहे. जोर शोरोमध्ये एकदम मायनिंगचं काम चालू आहे आपल्या इथे. हे एक चांगलं लक्षण नाही आहे. कुठे ना कुठे जास्तच डेव्हलपमेंटच्या नादामध्ये निसर्गाच्या विरुद्ध जाऊनही जर आपण काम करतो तर कुठे ना कुठे निसर्गाचा काय
निसर्गाचा रास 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 का म्हणतात त्याला, नाश.
येस
साध्या सिंपल भाषेत म्हणायचं तर नाश.
रियालिटी आहे. याचं कुठे ना कुठे आज आपल्याला नाही समजणार, पण उद्याला नक्कीच याचे परिणाम आपल्याला दिसतील पुढच्या पिढीला येणाऱ्या, म्हणजे की तुला विश्वांग.
पुढच्या पिढीला ह्याचे
ओ येस येस. आणि मध्येच एक छोटासा इन्सिडेंट पण झाला मित्रांनो. विश्वांग रस्त्यामध्येच पडला आपल्या स्टॉपवर, ते डोक्याला त्याच्या खरचटले बिचाराच्या. बघूया, एक गाडी मिळाली आपल्याला मित्रांनो. मांदिवली ना? हा, आम्ही तिथे सोडा. हा चालेल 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 चालेल.
परवा चांगलं म्हणून गाडी भेटली त्यांची.
हॅलो, हे पिल्लूला दाखव ना, ते दिसत नाही. कॅम्प काढ ना त्याची. मग चौथ्यांदा टिंग टाकले मामा. पिलू पादे पादे पादे. डॅडी त्यांच्या एक शाळेची जुनी आठवण ताजी करतायत. ओके, काय करायचं सांगा.
एक गाडी येते साईड.
आम्ही या शाळेत मांदिवलीला शिकायला असताना आमच्याकडे नॉनव्हेज असलं की आम्ही जेवायला इकडे बाहेर बसायचो. हे डोंगरावर तेव्हा बसायची व्यवस्था होती. इकडे डोंगरावर एक दगड होतं मोठं,
डोंगर दाखव.
आणि हा तो डोंगर आहे आणि या झाडाखाली पण बसायचं ना तुम्ही, वडाच्या झाडाखाली?
इकडे जेवायला बसायचो आम्ही. इकडे या वडाच्या झाडाखाली पण जेवायला बसायचो आम्ही.
ओके
ही इथे खाली शाळा आहे आणि पुढे नदी आहे.
ओके. आणि मम्मीला ऑटो मिळालेली आहे, जवळच आलो आपण. सो मम्मी आणि सगळेजण गेले, मी एकटाच राहिलो कारण की ऑटोमध्ये तेवढी जागा नव्हती. सो आता आपण एक 200 मीटर एवढाच रस्ता आहे, सो आपण ते वॉकेबल जाऊया. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो गावचं लग्न अटेंड करतोय. आता गावी लग्न खूप कमी होतात, पण ऑनेस्टली गावी जी लग्नामध्ये जी मजा असते ती मुंबईला नाही येत मित्रांनो. गावी एक ते कल्चर जे असतं आपलं ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे ओरिजिनल जे आपलं पारंपरिक जे कल्चर आहे ते आपल्याला गावीच बघायला मिळतं. मुंबईला तसं काही मिळत नाही बघायला. सो बऱ्याच वर्षांनी मी लग्न अटेंड करतो आहे गावचं, आणि ते पण आपलं घरातलंच लग्न आहे म्हणायचं. बरोबर दमाला झालं आहे थोडंसं. बॅनर आणि इकडे बॅनर लागलेला आहे विकीचा. काय बोलतो मामा, बरं आहे ना? पिलू कोणाला कळतोय तू? हा हा बनवतो छोटे छोटे व्हिडिओ.
बच्ची आली.
तर चहा तो गरम आहे.
सोनली माझी आली काय बच्ची? सोनू कुठं आलास तू? घुमाल ये. हं?
हा प्रीती, प्रीती ती पप्पी नाही घेतली. प्रीती, प्रीती.
अरे माझे मोठा.
हा, कधी आलात गावाला?
बरं
बरे आहेत ना?
बरं.
हो, तुम्ही कसे?
तू ओळखतोस का नाही?
नाही.
बरं.
हा हा हा.
का गाडी झाली
काय यांचं मुलाचं नाव? नवरदेव आलेला आहे.
मी दिले पैसे.
झाला झाला.
देऊ मांदेऊ ये दोघ गसाई गत लगाई त्या खैरावरी. नवी वाईना करवी मुसला मुसल कोणी ग ताशी आली ताशिली ताशिली सुता.
जोरदार हळदी झालं, जोरदार.